अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, उद्या लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे उद्या खूप मोठा योग मिळून आला आहे. उद्या आहे गुरुवार आणि 26 सप्टेंबर. तर ह्या दिवशी आपल्याला ह्या दिवसापासून तर 24 दिवसापर्यंत आपल्याला खूप मोठी प्रभावी सेवा करायची आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. ही सेवा केल्याने नक्कीच तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि जे काय तुमचे पैशांबाबतीत काय कामं अडकले असतील किंवा पैशांच्या बाबतीत काय अडथळे येत असतील तर नक्कीच तुमचे मार्ग मोकळे होतील. तुम्ही ही सेवा करून पहा. मी स्वतः ही सेवा केलेली आहे आणि उद्या खूप मोठा असा योग आहे की गुरुपुष्पामृत योग. हा योग फक्त वर्षातून 3दा येतो. तर स्वामी भक्तांनो, उद्या आपल्यासाठी ही सेवा करण्यासाठी खूप चांगला योग मिळून आला आहे. उद्या गुरुवार पण आहे आणि गुरुपुष्पामृत योग पण आहे. तर ही सेवा तुम्हाला 21 दिवसांची 12 फुलवाती याची सेवा करायची आहे. तर फुलवाती म्हणजे काय की आपल्याकडं जे कापसाच्या फुलवात असतात त्यांची ही आपल्याला 24 दिवसांची सेवा करायची आहे. तर ही कशी सेवा करायची आणि काय करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर ही सेवा आपल्याला गुरुपुष्पामृत योगापासून सुरू करावी लागते. तर गुरुपुष्पामृत योग हा उद्या गुरुवारी रात्री 11:30 11:34 सुरू होणार आहे. तर तो शुक्रवारी सकाळी 6:30 वाजता संपणार आहे. तर हा जो मध्ये कालावधी आहे ह्याच कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त उद्याच्या दिवस आपल्याला ही सेवा 11:30 नंतर केव्हाही करायची आहे. पण शुक्रवारपासून ही सेवा तुम्ही तुमच्या टाईमनुसार म्हणजे सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर किंवा ऑफिसला जायच्या आधी किंवा तुम्ही संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर किंवा तुम्ही संध्याकाळी दिवाबत्ती करायच्या वेळेसही करू शकता. फक्त ही सेवा करताना एक टाईम ठेवला पाहिजे की तुम्ही आज केली सकाळी, उद्या केली दुपारी, परवा केली संध्याकाळी, असं चालणार नाही. तुम्हाला एक टाईम ठेवावा लागेल ती सेवा करण्यासाठी. आणि सेवा खूप सोपी आहे, फक्त नीट लक्ष देऊन ऐका ही सेवा कशी करायची. तर उद्यापासून गुरुपुष्पामृत योग चालू होतोय. तर उद्या तुम्ही जेव्हा पहिल्या दिवसाची सेवा कराल तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे आणि ते फुलवात आपण आपल्या घरी जे तूप असतं त्या तुपात तो दिवा लावायचा आहे. आणि ही सेवा करण्यासाठी तुम्ही एक तुमच्याकडं मोठा दिवा असणं गरजेचं आहे. मोठा दिवा, पंती पण चालेल, कारण मातीची जी पंती असती ती मोठी असते. कारण आपल्याला ही सेवा जसं जसं एक एक दिवस पुढं वाढेल तसे तसे त्या फुलवाती वाढत जाणार आहे. म्हणजे आज जर आपण एक फुलवात लावली तर उद्या आपल्याला 2 फुलवाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी 3, तर चौथ्या दिवशी 4, असं करत करत आपल्याला 12व्या दिवशी 12 फुलवाती लावायच्या आहे. त्यामुळं 12 वाती एका पंतीत किंवा दिव्यात बसतील ह्यानुसार तो तुम्ही दिवा किंवा पंती घ्या. आणि जो काही लोकांक चांदीचा दिवा असेल तर सगळ्यात चांगलं, पण आपल्या ऐपतीनुसार आपल्याकडं जर मोठा दिवा नसेल तर तुम्ही घरात आपल्या दिवाळीची पंती असते ती पंतीसुद्धा वापरू शकता. पण फक्त जो तुम्ही दिवा किंवा पंती घेणार आहात तोच दिवा आणि पंती आपली सेवा संपतपर्यंत वापरायचा आहे. आज तुम्ही आज दुसरा लावला, उद्या तिसरा लावला हे चालणार नाही. जो एक दिवा तुम्ही पहिल्या दिवसापासून वापरणार आहात तोच दिवा तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत वापरायचा आहे. तर पहिल्या दिवशी आपण एक फुलवात घ्यायची आणि त्याच्यावर सेवा करायची. ती फुलवात म्हणजे तुपाचा दिवा पाहिजे की तेलाचा नाही किंवा दुसरा कशाचाच चालणार नाही, त्याला फक्त तूपच. जर तुम्ही विकतचं तूप घेत असाल तर तुम्ही त्यात गाईचं तूप घ्या आणि जर तुमचं घरातलं तूप असेल तर तेही गाईचंच पाहिजे, कारण लक्ष्मीला गाईचं तूप म्हणजे गाईचे पदार्थ खूप प्रिय आहे. गाईचं दूध किंवा गाईचं तूप हे लक्ष्मी मातेला प्रिय आहे. त्यामुळं जर तुमच्याकडं असेल गाईचं तर नक्की गाईचंच वापरा. जर नसेल तुमच्याकडे अवेलेबल, तुमच्याकडं म्हशीचं तूप असेल तेही चालेल, फक्त ते घरी बनवलेलं पाहिजे. तर आता तुम्ही म्हणाल जर घरी आता तूप बनवलेलं नाही आहे तर तुम्हाला मार्केटमधून आणायचं आहे, तर तुम्ही निश्चित ते गाईचंच आणा, याची काळजी घ्या. आणि ही सेवा कशी करायची, आज जर आपण एक पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती लावायच्या, असा चढता क्रम करायचा. म्हणजे गुरुवारी एक फुलवात, शुक्रवारी 2 फुलवात, शनिवारी 3 फुलवात आणि रविवारी 4 फुलवात आणि सोमवारी 5 फुलवात, असं करत तुम्ही 12व्या दिवसापर्यंत 12वी फुलवात. मग 13व्या दिवस आल्यानंतर उतरता क्रम घ्यायचा. म्हणजे 12व्या दिवशी जर तुम्ही 12 फुलवाती लावल्या तर 13व्या दिवशी तुमची परत 12च फुलवात पाहिजे आणि मग उतरता क्रम पाहिजे. परत 12व्या दिवशी 12वी, 13व्या दिवशी परत 12 आणि 14व्या दिवशी परत 11, परत 15व्या दिवशी 10 आणि 16व्या दिवशी 9, असं करत करत उतरता म्हणजे 9, 8, 6, 7, असं 7, 6 असं करत परत शेवटी 24व्या दिवशी आपली परत एक फुलवात येईल. असं करत चढता आणि उतरता क्रम करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करताना नियम काय आहेत, तर नियम हे आहे की तुम्हाला परज्य अन्न वर्ज्य आहे. म्हणजे तुम्ही जर ही सेवा चालू केली आहे तर तुम्हाला कोणाच्याही इथं अन्न खायला परवानगी नाही. कारण काय आहे की आपण जेव्हा परान्न खातो तेव्हा दुसरे कोणाचे काही दोष असतात ते आपल्याला लागतात आणि खूपच काही अर्जंट असेल म्हणजे की तुमच्याकडं पर्याय नसेल की खावंच लागणार आहे, तर त्यासाठी एक उपाय आहे. तुम्ही जेव्हा ते त्यांच्या इथं अन्न खाल तेव्हा आपण आपल्याकडचे 1 रुपया किंवा 5 रुपये, 10 रुपये त्या ताटाखाली ठेवावे. ह्यामुळे काय होईल की आपण जेव्हा बाहेर विकत घेऊन खातो ते आपल्या पैशाने असतं, पण आपण जर कुठे पाहुणे म्हणून गेलो आहे आणि तिथं आपल्याला जर खावंच लागणार असेल तर तुम्ही त्या ताटाखाली यथाशक्ती तुम्ही 1 रुपये, 5 रुपये, 10 रुपये ठेवू शकता, त्यामुळे त्यांचे दोष तुम्हाला लागणार नाही. आणि दुसरा नियम म्हणजे की तुम्ही ब्रह्मचर्या पाळायची आहे का, तर नाही, तुम्ही ब्रह्मचर्या नाही पाळली तरीही चालेल. आणि फक्त सगळ्यात मोठा नियम म्हणजे की तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य असेल, म्हणजे तुम्ही आता जेव्हा सेवा चालू 24 दिवसांची सेवा आहे, 24 दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही, हा सगळ्यात मोठा नियम आहे. जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल, म्हणजेच उद्या जर तुम्हाला दुसरा तिसरा दिवस असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आणि जर ही सेवा चालू असताना मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला ते 4 दिवस थांबून 5व्या दिवसापासून परत आपली सेवा कंटिन्यू करायची आहे. आणि जर तुमची खूपच इच्छा असेल आणि उद्या जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा तुमच्या मुलाकडून किंवा मिस्टरांकडून करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त ही सेवा सुरू करण्यासाठीचा योग जो आहे तो उद्या आहे, त्यामुळे उद्या जर तुम्ही ही सेवा सुरू केली नाही तर तुम्हाला ही सेवा पुढे करता येणार नाही. तर सेवा काय आहे ते पाहूया. तर आपल्याला माहीत आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करतोय, तर अर्थातच आपल्याला एक श्रीसुक्तम म्हणायचं आहे. पहिलं श्रीसुक्तम म्हणायचं, नंतर व्यंकटेश स्तोत्र फलश्रुतीसहित श्रीसुक्तमसुद्धा एकदा म्हणायचं आहे, त्याची फलश्रुती म्हणायची आहे. परत व्यंकटेश स्तोत्र पण आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे, त्याची पण फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे? ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. तर कुबेर मंत्र हा आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्री ओम ही श्री ही क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. तर हा मंत्र थोडा मोठा आणि थोडा अवघड आहे. जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः हा मंत्र तुम्ही 16 वेळा म्हणू शकता. त्यानंतर नर्वावर्ण मंत्र, तर हा मंत्र ओम ईम क्लीम चामुंडाय विचे, ओम ईम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. आणि सगळ्यात शेवटला येते ती आपली स्वामी महाराजांची एक माळ जप.
हे आपल्याला करायचंच आहे. तर ही पूर्ण सेवा करायला फक्त आणि फक्त 10 ते 12 मिनिट लागणार आहे. ही सेवा तुम्ही चुकवू नका. खूप प्रभावी ही सेवा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. ही सेवा तुम्ही करून पहा, निश्चितच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आणि कोणतीही सेवा करताना फक्त ती मनोभावे असली की देव आपल्याला त्याचं फळ हे देतोच. आणि सर्वात महत्त्वाचं, मग आपण ही सेवा करतोय तर आपली नित्यसेवा थांबवायची का? तर बिलकुल नाही. आपण जेव्हा कोणतीही सेवा करत असतो आणि त्या सेवेला जर आपल्याला लवकर त्याचं आपल्याला फळ पाहिजे असतं तर अर्थातच त्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची म्हणजे आपल्या स्वामी महाराजांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ही सेवा करताय तर तुम्ही आपली नित्यसेवा पहिली केली पाहिजे. त्यानंतर तुम्ही जी तुमची सेवा आहे ही जी कोणती 21 दिवसांची 24 दिवसांची ज्या सेवा असतात, पहिली आपली नित्यसेवा देवपूजा करायची, नित्यसेवा करायची, नंतर आपली जी कोणती सेवा आहे ती करायची. तर त्यामुळे खूप छान सेवा आहे, करून बघा. आवडली ही सगळी माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.